KNH News 24.
श्रीरामपूर – तालुका पोलिसांवर सौ. रशिदा सय्यद यांचा गंभीर आरोप, वाढीव कलमे लावण्याची मागणी. श्रीरामपूर मालुंजा रोड, पढेगाव, तालुका श्रीरामपूर येथील सौ. रशिदा शब्बीर सय्यद यांनी आपल्या दोन्ही मुलांवर झालेल्या जीवघेण्या हल्ल्याच्या प्रकरणात वाढीव कलमे लावण्याची मागणी करत अहमदनगर येथील अप्पर जिल्हा पोलीस अधीक्षक यांना निवेदन दिले आहे. सौ. सय्यद यांनी दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की त्या आपल्या पती शब्बीर सय्यद आणि दोन मुलं आमिर शब्बीर सय्यद व समीर शब्बीर सय्यद यांच्यासह राहून मजुरीचे काम करून उदरनिर्वाह करतात. दिनांक 6 ऑक्टोबर 2025 रोजी आरोपी नामे 1 शिवांजय उर्फ शिवा उंडे, 2 विशाल दांड गाईचा डॉक्टर, 3 सुधीर कचरे, 4 पंकज गोसावी, 5 नचिकेत चौधरी आणि 6 आदित्य शिंदे या 6 जणांनी गैरकायद्याची मंडळी जमवून गाडीला कट लागण्याच्या किरकोळ कारणावरून तिच्या दोन्ही मुलांवर जीवघेणा हल्ला केला. या हल्ल्यात आमिर व समीर दोघेही गंभीर जखमी झाले असून त्यांना प्रथम कामगार हॉस्पिटल येथे दाखल करण्यात आले. तेथून त्यांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना पीएमटी हॉस्पिटल लोणी येथे हलविण्यात आले. या प्रकरणी आमिर सय्यद यांच्या जबाबावरून श्रीरामपूर तालुका पोलीस ठाण्यात गु. र. न. 456/2025 अन्वये BNS कलम 118(1), 118(2) प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मात्र सौ. सय्यद यांच्या म्हणण्यानुसार प्रत्यक्षात आरोपींनी आमच्या दोन्ही मुलांना ठार मारण्याच्या उद्देशाने प्राणघातक हल्ला केला असून स्थानिक पोलिसांनी राजकीय दबावाखाली केवळ किरकोळ कलमे लावून आरोपींना वाचविण्याचा प्रयत्न केला आहे, असा गंभीर आरोप त्यांनी निवेदनात केला आहे. तसेच त्यांनी या प्रकरणाची सखोल चौकशी करून गुन्ह्यात वाढीव कलमे लावावीत अशी मागणी केली असून अन्यथा कुटुंबासह आमरण उपोषणाला बसण्याचा इशारा सौ. सय्यद यांनी दिला आहे. KNH news 24 साठी इनायत अत्तार.
सय्यद आणि आमिर सय्यद यांची आई आहे. माझ्या मुलावर आरोपीने प्राणघातक हल्ला केला आहे, तरी पोलिसांनी अजूनही एकाही आरोपीला अटक केली नाही आणि आम्हाला पाहिजे ते कलम दाखल केलेले नाही आहे. मला यासाठी न्याय पाहिजे आणि मला न्याय मिळाला नाही तर मी आमरण उपोषण तयार करायला तयार आहे.